अरे शुभांगी, ऐकलंस का?
हा, बोला ना.
गुड न्यूज राहू दे, मी तुला डायरेक्ट सरप्राईज देतो.
अहो, कसलं सरप्राईज? कुठे जायचंय?
अगं तू आवर तरी, मी तुला सगळं सांगतो. तू पहिला रेडी हो पटकन. चल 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 चल, लवकर जायचं आपल्याला.
हो हो, आले आले.
लगेच आत्ताच्या आत्ता निघायचं आहे.
चला जाऊया. अहो, एवढं काय, शेतामध्ये कशाला घेऊन आलाय? माझी घरात किती कामं पडले ती. अहो, किट्टूची अंगणवाडी सुटायचा टाइम झाला, तुम्ही कशाला इथे घेऊन आलाय? हे आपलं वाट बघत बसला असेल. अहो, कुठे चाललाय तुम्ही आणि कशाला घेऊन आलाय मला इथं?
तुला या जागेवर काय आठवतं का?
काय आठवायचंय, पप्पांची जमीन आहे जुनी.
तुला सरप्राईज म्हणत होतो ना, ते सांगण्याची वेळ आली आता.
म्हणजे तुम्ही कोड्यात पाडू नका, सरळ सांगा काय झालंय ते.
तू एवढा दिवस म्हणतेस ना की आपलं स्वतःचं घर पाहिजे, ती तुझी इच्छा मी आता पूर्ण करणार आणि ती वेळ आता आलेली आहे.
हा. काय काय बोलताय तुम्ही? मला समजेल असं काय तर सांगचाल का?
वेट, सांगतो. हे बघ, ह्या जमिनीचे कागद. लवकरच ही जमीन आपण विकून एक मोठा बंगला बांधणार. तुझी सगळी स्वप्न पूर्ण होणार. ती आपण दोघं मिळून.
काय बोलताय तुम्ही?
तुला आवडलं नाही? काय झालं?
काय आवडलं नाही? अहो, तुम्ही काय वागताय तुमचं तुम्हाला समजतंय का? ही जमीन कोणाची आहे? तुम्ही कमवल्या का? मग तुम्ही का विकायचा विचार करताय या जमिनीला? आणि काय सिद्ध होणार आहे हे सगळं करून? अहो, त्या आई बाबांनी किती कष्ट केलं असेल, तुम्हाला का म्हणून विकायचे? मला या प्रश्नाचं साधं आणि सरळ सुरळीत उत्तर द्या.
शुभांगी, माझा तसा हेतू नाही. तुझ्या हट्टापोटी आणि तुझ्या प्रेमासाठी आणि आपल्या पुढच्या भविष्यासाठी मी हा विचार करतोय. बाकी मला रान विकून असं वेगळं काही करायचं नाही. आपल्या घरासाठीच मी प्रयत्न करतोय.
माझी स्वप्न मोठी आहेत, पण एवढी पण मोठी नाहीयेत. आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी जे केलंय ते विसरून आपली स्वप्न पूर्ण करायची. अहो, तुम्ही असा विचार करताय ही जमीन विकायची, हा जर विचार तुमच्या बाबांनी केला असता तर तुमच्या नशिबात काय राहिलं असतं? आपल्या येणाऱ्या पिढींनी काय सांगावं? माझ्या बाबांनी जमीन विकून बंगला बांधला. अहो, जरा तुम्हाला काय वाटत कसं नाहीये? आणि हे तुमच्या डोक्यात कोणी घातलंय समजतंय का तुम्हाला?
कोण कसं सांगणार? तू आता सध्याची परिस्थिती बघतेस. हा या पगारात काय भागते काय नाही भागत तुला पण चांगलंच माहिती आहे. त्या स्वप्नातून थोडं बाहेर येण्यासाठी मी हा निर्णय घेतलेला. भले माझा निर्णय चुकीचा असेल, पण मी सगळं तुझ्यासाठी, आपल्या दोघांच्या भवितव्यासाठी विचार करतोय.
हा जर विचार करायचा असला ना, मी आधीच केला असता. पण जेव्हा आपण खूप गरीब होतो तेव्हा मी तुम्हाला साथ दिली. पण आता आपण दोन टाइमचं व्यवस्थित खातोय, आपला मुलगा चांगल्या शाळेत शिकतोय, अजून काय पाहिजे आपल्याला? आणि राहिला विषय भविष्याचा, तर मी पण काहीतरी प्रयत्न करते. तुम्हाला काय वाटतंय की मी घरात बसते म्हणलं मी काहीच काम करत नाही? मी सुद्धा केकच्या ऑर्डरीमधून पण माझे 2-2.5 लाख रुपये साठलेले आहेत. अहो, आपण जर बंगला बांधायचा ना, तर मेहनतीच्या जीवावर बांधूया.
मी माझ्या मैत्रिणीचीच जमीन घेणार आहे आणि माझं बोलणं सुद्धा झालंय. आपली थोडीशी सेव्हिंग आणि आपण जागा घेऊया सुरुवातीला. 2-3 वर्षामध्ये थोडं थोडं पैसे येतील तसं आपण त्याचं काम करूच ना. मग आपल्याला जमीन विकायची काय गरज आहे?
तू एवढा विचार करतेस आपल्या भविष्याचा. मला वाटत होतं की तू फक्त हट्टापोटीच बोलतेस.
तसं नसतं हो. नातं दोघांचं आहे म्हणल्यावर ना विचार पण दोघांनी केला पाहिजे. आणि तो विचार करताना आपल्या आई बाबांचं, आपल्या पूर्वजांचं मन आपण दुखवत तर नाही ना, ह्याचा विचार केला पाहिजे. शेती खरं तर शेतकऱ्याचं सोनं असते आणि आपण असा विचार करतोय तर आपल्या मुलांनी आपल्याकडून काय आदर्श घ्यायचा आणि येणाऱ्या पिढीला काय संदेश भेटणार आहे? हे बघा, मी तुमच्या पाया पडते, हा विचार तुम्ही डोक्यातून काढून टाका. वाटल्यास आपण मेहनत करूया, आपल्या मनगटाच्या जीवावर करूया. आपली पोरं गर्वानं सांगतील, हा माझ्या बाबांनी मेहनतीने बंगला बांधलाय. आणि तिथंच कसं वाटेल की माझ्या बाबांनी मेहनत केली आणि एवढं मोठं साम्राज्य उभा केलं.
बरोबर बोललीस तू. खरंच चुकीचा विचार करत होतो मी. आता ह्यापुढे असा विचार कधीच करणार नाही.
बरोबर, हे खूप चांगलं काम केलं तुम्ही.
चल.
किट्टूचं स्कूल सुटलं असेल पटकन.